तर हाय गाईज, तर आता आम्ही निघालोय कणकेश्वरला. तर बघू शकता आता किती गर्दी आहे ते दाखवणार आहेच. तर चला मित्रांनो, आपण जाऊया डायरेक्ट कणकेश्वरलाच आता भेटू. मध्येच मध्ये थोडं शॉर्ट घेणार आहे ते बघा तुम्ही. तर चला मित्रांनो, सहा बाईक घेऊन चाललेलो आहोत आपण. तर बघू आता पुढे. महादेव. बघू शकता झाडा बघ, झाडा मस्त आहे. गाईज बघा अजून पोचलेलो ना आहात. तर बघा अजून येतात मित्र. मित्रांनो आता आम्ही पोचलेलो आहोत. गाड्यांची गर्दी तुम्ही बघू शकता, म्हणजे याचा अर्थ वरती किती गर्दी असेल. इकडे बघा शकता तुम्ही, गाड्याच गाड्या. आता पोचलोय बघा, ही सगळी पब्लिक आहे आपली आणि गर्दी बघू शकताच आहे मित्रांनो. बघा दर्शन कधी होईल, कसा होईल काय सांगता तर येत नाही मित्रांनो. बघा गर्दी, बघू काय होतंय ते. गाईज बघा पाऊस लागलेला आहे आणि हा आमचा एक रील स्टार आहे, तो पण जरा रील्स काढतोय. आमची पब्लिक आणि ती बघा आमची पब्लिक चालले, आता चाललो आम्ही सर्वजण. बघू आता पुढे गर्दी तर भरपूरच आहे. या गाड्या बघू शकता तुम्ही आणि फुलच गर्दी आहे. चला मित्रांनो भेटू पुढं. बघा मित्रांनो पोचलेलो आहोत. जाताशी दहा पायऱ्याच चढलोय पण दमलो सगळी जण. आणि बघू शकता दमलेलं आहे सगळी. तर चला बघू अजून भरपूर चढायचं आहे. काय बघू शकता. बघा काही जाम दमलोय, मध्ये थांबलेलो आहोत.
दम टाकताना मला
थांब चष्मा लावतो.
चांगले बोले कुहू अशी सर्वांची हालत झालेली आहे आता.
नमो पार्वती पते हर हर.
आता कसा परफेक्ट बोलला.
बघू
ते पण मुलं गेले वाटतं.
तर गाईज अजून काय पोचवू ना आम्ही कसं.
आता भाकऱ्या खाऊया.
तर गाईज चला वरती भेटू. गुफा चालू झालेला आहे, जामच दमलोय.
एवढे जरा.
बघा आताशी उतार लागलेला आहे, दमलो. तर आता उतार लागलेला आहे.
नमो पार्वती पते हर हर
महादेव.
आक्रमण.
तिकडे खाली जाते खाली.
बघू शकता धबधबा कणकेश्वरचा. बघा बघू शकता देऊळ आलेला आहे. भरपूर आता चाललोय आम्ही, जवळजवळ साडेचारशे पायऱ्या आहेत, त्या चालून चालून आलेलो आहोत. देऊळ बघू शकता. तर चला मित्रांनो बघू पुढं. बघू शकता तुम्ही मित्रांनो.
नंतर नंतर
तर गाईज बघा आता पोचलोय आम्ही, बघू शकता मित्रांनो.
कोण आहे रे आज?
तर मित्रांनो बघा मंदिराचा परिसर किती छान आहे ते. कुंड पण अलाउड नाही आहे पवायचा. तर मित्रांनो बघा आगला परिवार परिसर. चाललोय मित्रांनो लाईनीत. तर बघा सगळं इथं उभा आहेत. तर चला आता लाईनीत जाणार आहोत. बघा तुम्ही लाईन तर खूपच. चला मित्रांनो बघा गर्दी
जा इथं मध्ये मधीन नशील.
जवळजवळ आता अर्धा तास जास्त झालंय, लाईनलाच आहोत अजून. आम्ही मंदिराच्या पायथ्याशी आलोय.
शेपटी दाखव, सिंहाची शेपटी.
हे बघू शकता, दिसत ना आता क्लिअर. बघा जबरदस्त असा
डोले बघ, डोले डोले बघ.
आणि भरपूरच गर्दी आहे. बघा पाठीमागं तर समजेलच तुम्हाला मित्रांनो. तर चला बघू दर्शन कधी होतंय ते. बघा अजून लाईन किती आहे, भरपूरच आहे. देवाला जस्ट एंट्री केली मित्रांनो.
आक्रमण.
मार मार का खोपडी तोड झाले का मार.
तर मित्रांनो जवळजवळ एक तास झाला असेल, एक तास लाईन मध्येच आहोत. लाईन आहे, पोचू अजून. मित्रांनो बघा आता थोडीशीच लाईन राहिलेली आहे, तर आता दर्शन घेऊ. माझ्या पाठी लाईन बघू शकता, फुलच लाईन आहे. ल ल ल ल ल. चंदन आता बघू शकता आपण थेट पोचलेलो आहोत. मित्रांनो आता झाला दर्शन. आले काय नुसता पाया पडायचं ना निघायचं, जरा उशीर पण थांबून देत नाही. एवढी गर्दी आहे तर काय थांबून देणार आहे सांगा. बघा मग साईट तासाची लाईन, त्याच्यानंतर आम्हाला दर्शन भेटलेलं आहे. दर्शन घेऊन आता निघालोय बघा.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही डगरावरचा कोरीव काम.
बघा इथं अजून फोटोशूट चालू चालू आहे, नुसता व्हिडिओ करतोय. तर बघू चला मित्रांनो, इथं आता उडी टाकायची आहे. यांचा फोटोशूट कधी संपल, मी कधी उडी टाकीन मलाच नाही माहिती. काहीच बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही तर पोहायला बघू शकता, बघू शकता कशा उड्या मारतात. ओ नो, मी पण मारणार आहे, मी पण पोहणार आहे, बघू शकता.
नाही, त्यांनी हे केला. जा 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 जा, परत मार.
आपलं पब्लिक भरपूरच पब्लिक आहे. तर मित्रांनो, तर चला मित्रांनो बघू, अजून भरपूर पाहुणार आहेत. चला मित्रांनो.
चल बाबा काय.
जवळजवळ अर्धा तास झालाय पोहतो आम्ही, तरी पण काही दमत नाही पोरा. काय इकडे कधी उड्या मारतात काय, खूपच मजा येते उड्या मारायला. तरी पब्लिक पण बघू शकता.
राडा होणार, पोरा नाही ऐकणार.
विघ्नेश मारतो. आता पाहून झालेलं आहे, आता निघतो आम्ही. सगळं झालं ते बघा. तर आता निघणार आहोत.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असते तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर.